Hello friends, welcome to my YouTube channel. मित्रांनो, दररोज बोलताना आपण काही वाक्यांचा पुन्हा पुन्हा वापर करतो. अशा वाक्यांचा जर तुम्ही सराव केला तर तुम्ही सहज English बोलू शकता. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि English बोलण्याचा सराव करा. हे खरं नाही आहे. This isn't real. हे अवघड नाही आहे. This isn't hard. हे किती सोपं आहे. This is so easy. तसं होऊ शकतं. That can happen. मी येथे एकटाच आहे. I am alone here. पहा कोण आलंय. Look who is here. पाठीमागे पहा. Look behind you. तो येथे नाही आहे. He isn't here. मी आज उशिरा उठलो. I got up late today. लक्ष देऊन चाल. Watch your step. TV बंद कर. Turn off the TV. Gas चालू कर. Turn on the gas. सर्व ठीक आहे. All is well. संकोच करू नका. Don't hesitate. काहीतरी बोला. Say something. मुद्द्यावर या. Come to the point. आपण नंतर बोलूया. We will talk later. मला अजूनही माहीत नाही. I still don't know. तू वेडा झाला आहेस का? Have you gone mad? एक शब्दही बोलू नका. Don't utter a word.
यामुळे काही फरक पडत नाही. It makes no difference. नाही म्हणू नका. Don't say no. मला समजून घेण्याचा प्रयत्न करा. Try to understand me. मला समजून घ्या. Understand me. मला तुझा अभिमान वाटतो. I am proud of you. मी खरं सांगत आहे. I am saying the truth. तू खोटं बोलत आहेस का? Are you lying? माझ्याशी कधीच खोटे बोलू नको. Never lie to me. तू मला नेहमी खोटे बोलतो. You always lie to me. मला खोटे बोलू नकोस. Don't lie to me. मला खरे सांग. Tell me the truth. मला त्रास देऊ नका. Don't bother me. नियमांचे पालन करा. Obey the rules. आनंदात रहा. Be happy. मला वचन द्या. Promise me. निर्णय घ्या. Take decision. मला सल्ला द्या. Advise me. त्याला शोधा. Find him. शोधून काढ. Find out. इतरांना सांगू नका. Don't tell others. याबद्दल काहीच शंका नाही. No doubt about it. तुला काही पाहिजे का? Do you want something? मी चिंतेत आहे. I am worried.
चिंता करण्याची आवश्यकता नाही. No need to worry. ही तुझी बाईक आहे का? Is it your bike? घरी कोणी आहे का? Is anybody home? मी चूक केली. I made a mistake. तू मूर्ख आहेस. You are an idiot. मी हे करू शकत नाही. I can't do it. मी वाट पाहू शकत नाही. I can't wait. माझ्याकडे वेळ नाही. I don't have time. तुम्ही कधी आलात? When did you come? तुम्ही काय करत आहात? What are you doing? तुम्ही काय विचार करत आहात? What are you thinking? काय झालं? What's the matter? आपले कार्य स्तुत्य आहे. Your work is praiseworthy. त्याला थोडं थोडं खाऊ घाल. Feed him bit by bit. मी तुझ्याशी पूर्णपणे सहमत नाही. I don't quite agree with you. मी तुम्हाला कसे समजावू? How do I make you understand? मला त्याच्या तब्येतीची चिंता आहे. I am worried about his health. तुम्ही माझ्यापुढे टिकू शकत नाही. You can't stand against me. त्याने तुमचे काय वाईट केले आहे? What wrong has he done to you? याचा काहीच अर्थ निघत नाही. It doesn't make any sense. मी माझ्या मनाचा मालक आहे. I have my own ways.
खरे सांगायचे तर मला माहीत नाही. To be honest, I don't know. वाईट कामाचे वाईटच फळ असते. A bad deed has a bad result. स्वतःला आरशात पहा. Look at yourself in the mirror. तुमचे काम होऊन जाईल. Your work will be done. तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का? Are you waiting for someone? मला आता भेटायला ये. Come to meet me right now. मागे वळून कधीच पाहू नकोस. Never look back. मी तुला चुकीचे सिद्ध करेन. I will prove you wrong. मला चुकीचे सिद्ध करा. Prove me wrong. कधीकधी असे घडत असते. Sometimes it happen. मला तुझा अभिमान वाटतो. I am proud of you. याला काहीच उपाय नाही. It has no solution. माझा मूड खराब करू नका. Don't spoil my mood. माझे आयुष्य खराब करू नका. Don't spoil my life. हुशारी दाखवू नकोस. Don't be smart. मी एक गोष्ट बोलू शकतो का? Can I say one thing? मला सर्व माहीत आहे. I know everything. तुला ते कोणी सांगितले? Who told you that? मला तुला काही बोलायचे आहे. I want to talk you something. तिथे कोणी आहे का? Is someone there? मी मित्राच्या घरी आहे. I am at my friend's house.
मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे. I want answer from you. मी तुझी वाट पाहत आहे. I am waiting for you. मी तुमची प्रशंसा करत होतो. I was admiring you. मी माझी चूक कबूल करतो. I admit my mistake. विचार करून बोला. Think before you speak. मी माझे पूर्ण प्रयत्न करेन. I will try my best. मी माझे पूर्ण प्रयत्न करत आहे. I am trying my best. गैरसमज करू नका. Don't misunderstand. मला चुकीचे समजू नका. Don't get me wrong. मला ते म्हणायचे नव्हते. I didn't mean it. याचा अर्थ काय होतो? What does it mean? तुम्हाला काय म्हणायचे आहे? What do you mean? मला सर्व माहीत आहे. I know everything. तुला ते कोणी सांगितले? Who told you that? मला तुला काही बोलायचे आहे. I want to talk you something. तिथे कोणी आहे का? Is someone there? मी मित्राच्या घरी आहे. I am at my friend's house. तुमचे स्वागत आहे. You are welcome. तुम्ही कधी आलात? When did you come?
तुम्ही काय करत आहात? What are you doing? तुम्ही काय विचार करत आहात? What are you thinking? काय झालं? What's the matter? तुला समजले का? Do you understand? मला समजले नाही. I don't understand. मी अशी आशा करतो. I hope so. हुशारी दाखवू नकोस. Don't be smart. मला असे वाटते. I think so. मी तुझ्याहून मोठा आहे. I am elder than you. मी तुमच्याहून लहान आहे. I am younger than you. मी तुझी वाट पाहत आहे. I am waiting for you. मी आता काय करू? What I do now? तू आजारी दिसत आहेस. You seem to be ill. हे होऊ शकत नाही. This can't be. मी शब्दाचा पक्का आहे. I keep my words. मी तुमचा गुलाम नाही. I am not your slave. बालिश बनू नका. Don't be childish. मुलांसारखे वागू नका. Don't behave like children. निर्णय घ्या. Make a decision.
याबाबतीत विचार करा. Think it over. कधीकधी असे घडत असते. Sometimes it happen. मी पूर्ण प्रयत्न करेन. I will try my best. माझ्याकडे वेळ नाही. I don't have time. जशी तुझी इच्छा. As you wish. मला हे आवडत नाही. I don't like it. माझ्या ते लक्षात आले. I noticed that. मला माहीत होते. I knew it. त्याचे नाव विचारा. Ask his name. त्याला जाऊ दे. Let him pass. मला जाऊ दे. Let me go. जाऊ नकोस. Don't go. विसरू नकोस. Don't forget. ते मोडू नकोस. Don't break it. काळजी करू नकोस. Don't worry. त्याला चिडवू नकोस. Don't tease him. तयार रहा. Be ready. येथे वाट पहा. Wait here. इकडे ये. Come here. येथे थांब. Stop here. वर जा. Go up. खाली जा. Go down.
ताबडतोब जा. Go at once. हळू जा. Go slowly. हळू चाल. Walk slowly. समोर पहा. Look ahead. परत ये. Come back. तयार हो. Get ready. चालता हो. Get out. खाली उतर. Get off. ऐका. Listen. थांब किंवा थांबा. Stop. नीट स्वच्छ कर. Clean properly. पुन्हा प्रयत्न कर. Try again. पुढे चाल. Go ahead. गाडी हळू चालव. Drive slowly. तिची काळजी घे. Take care of her. आधी विचार करून मगच बोल. Think before you speak. फिरून प्रयत्न कर. Please do try again. असू दे. Leave it. जरा थांब. Please wait a bit. जरा इकडे ये. Please come here. यावे. Please come in. जशी आपली मर्जी. As you like. पुन्हा यावे. Do come again.
आपले घर स्वच्छ ठेवा. Keep your house clean. उशीर करू नकोस. Don't be late. वेडेपणा करू नकोस. Don't be silly.